वाजले सकाळचे आणि आपण माझ्या घरासमोरचं हे दृश्य पाहत आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे. सकाळचे पावणे नऊ वाजलेत आणि हे आहे आपलं घर, घरासमोर अंगण आणि इकडे आहे आपली परसबाग. तर मित्रांनो, मी चाललोय दीपक भाऊकडे, आज सुट्टी आहे तर पोहे घेऊन चाललोय. त्यानेच खरं तर तो आणि मी आज जाणार आहोत तळीला, पण आम्ही आत्ता थोडा वेळ वाट बघणार आणि दहा साडेदहाच्या दरम्यान आम्ही जाऊ. पण आपण पाहत आहे सकाळचं सुंदर असं हे वातावरण आपल्या घरासमोरचं. ऑक्टोबर महिना आहे तरी पण पाऊस आजही आहे. रात्री खूप पाऊस पडला, सकाळीही पाऊस पडला. तर आपण चाललोत आता दीपक भाऊकडे. हे समोर दिसतंय ते माझ्या भावाचं घर. हो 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 हो, पोहे पडले. कंपाऊंडचं ते गेट उघडताना पोहे पडलेत. दीपक भाऊ, अरे पोहे घेऊन येत होतो, ते कंपाऊंडचं गेट उघडताना पोहे पडले. आपण बघताय दीपक भाऊच्या घरासमोरचा हा परिसर आहे. नारळ आहे वरती. ह्या नारळाला पाच वर्ष झालेत पण काय वाढ नाही. गुरांनी खाऊन खाऊन त्याची पूर्ण वाट लावले. आपण आता बघूया हा काय करतोय ते. अरे पोहे सांडले सगळे. अरे नाही तरी पण रे, हे बघ ते गेट उघडताना व्हिडिओ करत होतो ना, सांडले सगळे. हे सॉरी हा, जरा ते हे कर बरोबर. हा इथे आत्ता चपात्या भाजतोय. ए बुवा ती कर करपेल करपेल.
नाही करत नाही.
जेव्हा घरी कोण नसतं त्यावेळी अशी मेहनत करावी लागते. हा माझा भाऊ आहे दीपक भाऊ, माझ्या व्हिडिओचा कायमचा मॉडेल असेल. आणि असे इकडे गोळे करून ठेवलेत चपातीसाठी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ चपात्या संध्याकाळ सकाळ.
तुला दोन, मला दोन, आत्ताला.
हां, आणि मग हे पोहे खा ना तू, मला आता नको काय, तू आता एकटाच खा रे.
का? अरे तुझ्यासाठी बनवली चपाती मी,
काय बोलतोस काय?
नाही तर मी कशाला चपाती चहा बिस्किट खाल्ला असतं.
खा ना तू, दुपारला होईल तुला, रात्रीला होईल,
अंडा चपाती खा ना नंतर.
खाऊया ना.
फोन आलाय, जा वहिनींचा फोन आलाय.
चपाती चपाती.
काय भाजू ही कशी शेकायची मला काय एवढं माहिती नाही. तर ह्याचं आता जे चपाती भाजायचं काम आहे ते मी करतो. इकडे मी पोहे आणले होते, ते गेट उघडताना पोहे सगळे त्याचे पडलेत, थोडेसे पडले. सकाळी उठून त्याने चपात्या बनवायची सुरुवात केली आहे. पहिल्यांदा त्याला चपात्या येत नव्हत्या, तर गोल चपात्या येत नव्हत्या म्हणून तो त्याच्यावर डबा ठेवून हे करायचं. परंतु आता त्याला बऱ्यापैकी चपाती चांगली जमते आता आणि चांगली पण होते. प्रॅक्टिसने त्याला आता ते चांगलं जमायला लागलं आहे. मला पण थोडं जेवण येतं बनवता खाता खाण्यासारखं, परंतु चपाती काय येत नाही, यूट्यूबवर बघून बनवायचं. याची चपाती कशी होईल माहिती नाही, कारण मी भाजतोय म्हणून. हा सकाळी मला वाटतं लवकर उठलाय, घराची सगळी साफसफाई करून आता चपाती बनवायला सुरुवात केली. एकूण ह्यांनी नऊ चपात्या बनवल्या. ही इथे एक लाटलेली आहे, इथे शेकतोय आणि इकडे तीन तीन सहा सात आठ नऊ. हे मला लवकर ये फोनवर बोलून, चपाती मला काय शेकता येत नाही व्यवस्थित, परत कडक व्हायची चपाती. चपाती शेकतानाचा वास मस्त येतोय पण एकदम. ए भावा ये चल. आणि आपला इथे हा मास्टर शेफ आलेला आहे.
पोरगा बोलते चपात्या खा, कांदे पोहे खा, चपात्या घातल्या हातात.
हा बरोबर आहे त्याचं.
त्यांनी बघितलं आणि आता तुला कांदे पोहे खा, चपात्या घातल्या हातात.
होय, काय बोलला तो? मग
तुला कसं माहिती रे? बोलतो मी बघतोय तुम्ही चपात्या घातल्या ते एवढ्या चपात्या
होय ना, बरोबर आहे. बा पोरग्याला शेवटी काळजी असणारच आहे. तुला मी पोहे आणले पण माझ्या हातून सांडले तेवढे स पुरतील ना तुला?
झाले.
तसे अरे बरा पूर्ण भरला होता इथं भाग तो. असा व्हिडिओ करताना गेट उघडं होतं ना, ते गेट उघडताना ते सांडले. परवाची डाळ कशी सांडली तशीच. चपाती बरोबर शेकले काय?
फास्ट करायचं ते फास्ट
हा तू मला जमत नाही ना, परत कडक कडक व्हायची, एवढं तेल का लावतोस तू?
लावले की पोटात लवकर जाते.
हा तर आमच्या दीपावली इथे नऊ चपात्या केल्यात. आज काय दुपारचा मेनू काय तुझा?
तुला दोन चपात्या आणि अंड,
हा
मी चहा आणि चपाती खाईन.
नाही मी काय बोलतोय, पण तू आज दुपारी जेवायला काय बनवणार?
दुपारी डाळ भात.
हा डाळ भात. कसली डाळ बनवणार?
मग
मुगाची.
स्वप्नाली, हे बघ स्वप्नाली आले, मामूजान बोलते तुला.
ये
बघ मामा सकाळी चपात्या बनवतोय आणि त्याच्या हातच्या चपात्या काय खाशील, एकदम नरम नरम चपात्या आहेत. आम्ही या शनिवारी स्वप्नाली येणार होतो मुंबईत, दीपक घेऊन येणार होता, पगार नाही झाला पण.
पगार नाही झाला.
सुलभा अकाल बोल, आम्ही पुढच्या वेळी येऊ मग. या ना, येऊ येऊ आम्ही. काय माहिती दीपकचा पगार कधी होतोय आता.
स्वप्नाली उडाय दिसते.
हे काय स्वप्नाली, मामूजान,
यश नाही दिसला.
यश पण आहेत. चपाती बनवायचं काम मोठ्यानं चाललंय.
फिरवायचा फिरवायला लागते मध्येच.
मुंबईला आम्ही आज संध्याकाळी जातोय, मी आणि दीपक भाऊ. यश विचारतोय कधी जातोय मुंबईला. आम्ही आज संध्याकाळी निघालोय रे, जरा मस्तपैकी फिरणार चार पाच दिवस आहे ना दीपक भाऊ? किती दिवस फिरायचं?
दोन दिवस.
दोन दिवस फिरणार. गावात कंटाळा आला ना पाऊस येऊन.
काल पाऊस कंटाळा आला.
नाही रे, असंच बोलतोय, मस्करी करतोय. काम करायला, काम सोडून कुठं जाणार आहे फिरायला? जायचं आम्ही बरेच महिने प्लॅन करतोय मुंबईला जाऊया मुंबईला जाऊया, पण जाता येत नाही. ह्याचं काम आणि हा घर हे आहे, त्याच्यामुळे असं.
बस झाला आता जात.
बस झालं का? तू काम करतोय बघायला पाहिजे ना.
कसं
अक्का वाट बघते, तिला बोल आम्ही येतोय, येऊ मग दिवाळीच्या अगोदर येऊ की दिवाळीच्या नंतर जाऊया ती भाऊ? दिवाळीच्या नंतर येऊ आम्ही.
चार खाडे झालेत.
चार काडे झालेत कामाचे. पुण्याला पण नेणार आहेस ना मला? कधी नेशील? मी अजून पुणे बघितलं नाही म्हणून.
नेतो ना तुला, टेन्शन काय घेतो तुला कामाला.
दिवाळीच्या आधी या. चालेल चालेल, आम्ही येतो आणि तिला घेऊन जातो. सुलभा अक्काला घेऊन जा बोलते गावी, पण ती राहायला पाहिजे तुम्हाला सोडून.
हो. चपाती खायला ये,
बोल ना तू चपाती खायला ये.
चपाती खायला ये.
कोणाला बोलत होतीस? यश, स्वप्नाली कोणाला?
स्वप्नालीला यशला.
हां हां हां, तिला घेऊन जा बोलते. ती येणार आहे काय?
तुला बघते ना.
का बस कर, तू हिरो आहेस माझा. माझ्या व्हिडिओचा तू कंटेंट आहेस, माहिती आहे काय? तू फेमस व्हायला पाहिजे.
कसं
कसा काम करतो बघू दे तर लोकांना.
दीपावली सकाळ सगळं घर साफसफाई करून टाकले, लादी बिदी सगळं पुसून सकाळी लवकर उठून. बेडरूमची लाईट का चालू ठेवलेस रे? लाईट बिल त्याच्यामुळे जास्त येत आहे. सगळं घर त्यांनी सकाळी साफ करून ठेवलं आहे. सगळं एकदम क्लीन करून ठेवलं सकाळी उठून लवकर. मला वाटलं उशीर उशिरा उठेल, रविवार आहे तर, पण लवकर उठला आहे. पहिल्यांदा ह्या हॉलमध्ये आम्ही सगळे बसलेले असायचो. हा पूर्ण हॉल आहे ना भरलेला असायचा. माझी जागा तिथे होती पिक्चर बघण्यासाठी, त्या खुर्चीजवळ बसायचो. खुर्ची नसायची तिथं बसायचो, दीपक इथं झोपायचा आणि गर्दी असायची. टी व्ही छोटा होता त्यावेळी. आणि इकडे हे दोन बाकडे आहेत, ह्या बाकड्यांवर पण लोकं बसलेले असायचे. हा पूर्ण भाग भरलेला असायचा. ज्यावेळी बाहेर टी व्ही असायची त्यावेळी, नंतर बाहेर टी व्ही आली, त्याच्या अगोदर टी व्ही आतमध्ये त्या कपाटाजवळ होती, तिथे माझी जागा होती बसायची एकदम जवळ, अकरावी बारावीला असताना. आणि हा सगळा हॉल भरलेला असायचा. एक काळ असा होता की एवढे लोकं बसलेले असायचे. आमच्याकडे लाईट जात नाही कंपनी असली तरी पण, फक्त कंपनी आहे तरी आम्हाला कामं नाही तेवढंच. काम जोरात चालू आहे. किती वाजता उठला तसे आज?
उशिरा होतो.
हम्म. आमच्याकडे लाईट डीम नाही, लाईट एकदम फुल असते. बघ स्वप्नाली बोलते तुमच्याकडे कंपनी असून लाईट डीम आहे.
तुला सुट्टी आहे का?
आज सुट्टी आहे काय स्वप्नाली?
तुला कसा आवाज जातो?
हा आपण बोलतो ते आवाज जातो, ती लोक मेसेज करतात, तिकडून कमेंट करतात.
असं आहे का?
हां तू बोल ना, चपाती करायला किती तुला मेहनत जाते ती,
कशाला?
कसं शिकलास ते सांग.
बघून बघून
कुणाचं?
बायकोचा.
होय ना? तू चपाती लाटेपर्यंत तू अगोदर लाटून ठेवायला पाहिजेस, गॅस फुकट जातो ना त्याच्यात. आज चुलीवर आणि पाणी गरम केलेलं, आंघोळ नाही वाटते केलीस तू आज? तेव्हा चूल बाई आहे. मग आज थंड पाण्याची आंघोळ करणार.
हो, शिरला नक्की बनवू, मला पण आवडेल. एक व्हिडिओ शिरला बनवू.
कोणतं बोलतो?
होय. तर आमच्या घराच्या बाहेरचा हा सगळा परिसर आहे, आपण पाहू शकता. इथे मस्त केळी आहेत, पण केळी काय दीपावलीला कधीतरी खायला मिळतात, नाही तर वानर काय केळी ठेवत नाही आहेत. इकडे हे रामफळचं झाड आहे, त्याची फांदी एक तुटली आहे. तिकडे नारळ आहे, नारळ येतात बऱ्यापैकी. पहिल्यांदा हे सगळे रस्ते ना चालू असायचे, लोक ये जा करायचे, नदीवर जायला कपडे धुवायला वगैरे सगळे लोक जात असायचे, त्यामुळे रस्ते सगळे चालू होते. परंतु आता कोणीच रहदारीच नाही, प्रत्येकाच्या घरात पाणी येत आहे, जो तो आपापल्या घरी कपडे धुतो, त्यामुळे सगळे रस्ते बंद झाले आणि लोक आपापल्या घरातच थांबायला लागले. प्रत्येकाच्या घरी टी व्ही आल्या, म्हणून ते जुने दिवस आहेत ना, खरंच मस्त वाटायचे. थंडीच्या दिवशी आम्ही शेकोटी वगैरे पेटवायचो आणि एकत्र बसून गप्पा मारायचो. पण आता काय होतं आहे की जो तो कामाला जातोय, प्रत्येकजण बिझी झाला आहे आणि पूर्वीचे जे एकदम मस्त असे दिवस होते ना, ते सगळे दिवस आता संपलेत. बाहेर चाललेत आज स्वप्नाली आणि फिरायला चाललेत वाटतं.
कोण?
होय होय होय, सुट्टी आहे त्यांना आज, पण बाहेर चाललेत. इथे सगळी सोडणी वगैरे ठेवलेली आहेत. आणि हे तुझा हे कुठे गेला आज? हिरो कुठे गेला? मांजर कुठे गेलं?
गेला असं.
आज दिसत नाही तो कुठं, झोपायला गेला असेल.
झोपा झोपायला लागला असं.
तर आता राहिले ते एक दोन तीन चारच गोळे राहिले आहेत. एक शेकते चपाती, दुसरी तो लाटतोय. आणि अशा प्रकारे चपाती आता याची बऱ्यापैकी झालेली आहे बनवून.
कोण आलाय?
काय माहिती मासेवाले असेल. तर आत्ता आपण लाईव्ह आलो आणि दीपक भाऊ काय काय करतोय, चपाती बनवतोय, हे सगळे दाखवण्याचा एक प्रयत्न होता. तर आज सुट्टी आहे, बघूया जर वेळ मिळाला तर आम्ही आज फिरायला जाऊ बाहेर तळीला. पैसे तर आमच्याकडे नाही आहेत, पण आम्ही फिरून येणार फक्त. तर मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.